नमस्कार, स्वागत आहे Sivona holistic healing Mantra Shakti आणि meditation चॅनलवर. मी आहे अवंती आणि आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मंत्र. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा आहे गणेश गायत्री मंत्र, बुद्धी, श्रद्धा आणि यश देणारा मंत्र. या मंत्राचा अर्थ असा आहे, आम्ही एकदंत वक्रतुंड गणेशाचे ध्यान करतो. तो आमच्या बुद्धीला प्रकाशमान करो आणि आम्हाला योग्य मार्ग दाखवो. भगवान गणपती हे प्रारंभाचे, बुद्धीचे आणि अडथळा दूर करणारे देव आहेत. हा मंत्र जपल्याने मन स्थिर होतं, प्रत्येक कार्यात शुभत्व येतं, प्रत्येक शब्दात एक अद्भुत स्पंदन असतं, ते शरीर मन शुद्ध करतात. ओमचा स्वर सुमारे 174 हर्ट्झचा असतो, पृथ्वीच्या नैसर्गिक स्पंदनाशी जोडणारा. एकदन्ताय विद्महे 200 ते 350 हर्ट्झ मध्ये फ्रिक्वेन्सी निर्माण करतो, मुलाधार आणि मणिपूर चक्र सक्रिय करतो. वक्रतुंडाय धीमहि 350 ते 600 हर्ट्झ पर्यंत जातो, हृदय आणि कंठचक्र उघडतं. तन्नो दंती प्रचोदयात 600 ते 900 हर्ट्झ पर्यंत फ्रिक्वेन्सी निर्माण करतो आणि आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र जागृत करतो. हा मंत्र आपली ऊर्जा तळापासून शिखरापर्यंत नेतो, स्थैर्यापासून आध्यात्मिकतेकडे नेतो. हा मंत्राचा स्पर्श सर्व चक्रांना होतो. मुलाधार चक्र स्थिरता आणि सुरक्षितता देतो. मणिपूर चक्र आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती. अनाहत चक्र प्रेम आणि करुणा देते. विशुद्ध चक्र संवाद आणि सत्यता. आज्ञाचक्र अंतर्ज्ञान आणि दृष्टी देतं. सहस्त्रार चक्र परमचेतना आणि शांतीशी जोडतो. या कंपनांनी शरीर आणि मन दोन्ही संतुलित होतात. हा मंत्र दररोज जपल्याने आयुष्यातील अडथळे दूर होतात, मन शांत होतं, केंद्रित होतं, निर्णय शक्ती वाढते आणि ध्यान अधिक गहन होतं. सकाळी ध्यानाच्या वेळी, नवीन कार्याच्या प्रारंभी हा मंत्र जपा. 108 वेळा हा जप केल्याने उत्तम परिणाम मिळतात. मंत्र जपत असताना जाणवा की ऊर्जा आपल्या मुलाधारापासून सहस्रारापर्यंत वाहत आहे. सर्व अडथळे नाहीसे होत आहेत, मन शुद्ध होत आहे, प्रकाशाने उजळत आहे.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा केवळ मंत्र नाही, ही एक अंतर्मनाची यात्रा आहे. मी आहे अवंती आणि तुम्ही पाहत आहात Sivona holistic healing Mantra Shakti आणि meditation. पुढच्या व्हिडिओत आपण ह्या मंत्राचा संपूर्ण जप आणि ध्यान करूयात. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम शांती. सुरक्षित रहा, आनंदी रहा. धन्यवाद.